मित्रांनो, 2026 नवीन वर्ष जवळ आलेलं आहे. ग्रहाधीनं जगत सर्वम असं आपल्यामध्ये म्हटलंय. ग्रहांची चाल असते तसं आयुष्य पुढे सरकत असतं. कालचक्राची गती कोणासाठी थांबत नसते. परंतु जीवनामध्ये सत्यसंकल्प, सत्सद विवेक बुद्धी आणि नित्य साधना जर असेल तर आपल्या जीवनामध्ये ग्रह नक्कीच प्रकाश पाडत असतात. तर 2026चं जे अचूक राशी भविष्य, ज्याच्यामध्ये करिअरच्या संधी असतील, आरोग्य असेल, प्रेमसंबंध असतील, धनप्राप्ती असेल, अशी वेगवेगळी जी काही आव्हानं तुमच्यासमोर येणार आहेत ती नक्की कशी येणार आहेत या 2026च्या वार्षिक राशी भविष्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जिथे प्रतिकूल परिस्थिती आहे तिथे उपाय देखील काय करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग 2026चं बघूयात वार्षिक राशी भविष्य. धनुराशीच्या व्यक्तींसाठी 2026 पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन येत आहे. हे वर्ष सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे घेऊन येणार आहे. प्रवास, नवीन अनुभव आणि ज्ञान वाढीसाठी अत्यंत अनुकूल असं हे वर्ष आहे. करिअरमध्ये यश पाहायला तुम्हाला मिळेल. नवे प्रकल्प, नवीन कामं सुरू करण्यासाठी हे वर्ष अत्यंत उत्तम आहे. महिलांनी त्यांच्या अभिरुचीनुसार व्यावसायिक किंवा सामाजिक प्रगती साधावी. विद्यार्थ्यांनी अध्ययनामध्ये सातत्य ठेवा. शिक्षकांचा सल्ला घ्या. गुरुच्या अनुकूल प्रभावामुळे संधी येतील. सकारात्मक विचार वाढतील. शनी चतुर्थ स्थानामध्ये असल्यामुळे काही कामामध्ये अडचणी येऊ शकतात, शत्रू वृद्धिंगत होऊ शकतात. आरोग्य आणि मानसिक संतुलन राखणं यासाठी आवश्यक आहे. उतावळेपणा, नवीन कामाच्या ठिकाणी घाई, अभ्यासात हलगर्जीपणा टाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रवासाला जाण्यापूर्वी योग्य तयारी करा. कुलदेवतेचं रोज नित्य नामस्मरण जर धनुराशीच्या व्यक्तींनी केलं तर वर्ष अत्यंत अनुकूल जाईल. मित्रांनो, कालचक्र जसं फिरत असतं तसं आपलं आयुष्यसुद्धा पुढे जात असतं. 2026चं हे राशी भविष्य तुम्ही जाणून घेतलेलंच आहे. पण सत्कर्म असेल, शुभ विचार असेल आणि शुभ संकल्प जर आपल्या जीवनामध्ये असतील तर ग्रह हे नेहमी मदत करत असतात आणि जर काही प्रतिकूलता असेल ती सुद्धा नष्ट होत असते. देशपांडे पंचांग ॲस्ट्रोतर्फे सर्व दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.